लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता आरती जान्हवीच्या घरी जाऊन आलेली असते. त्यावेळेस आरती जानूला म्हणते की आपण बाहेर फिरून येऊया. त्यानंतर जान्हवी घाबरलेली असते आणि ती टाळाटाळ करते. ती म्हणते की जयंतला एकट्याला सोडून असं आपण कसं जाणार. त्यानंतर पुन्हा आरती म्हणते की चला आपण टेरेसवर तर जाऊन येऊया, मला अशा मोठ्या घराच्या गच्चीवर जायला खूप आवडतं. त्यानंतर जान्हवी म्हणते की मला जयंतला विचारून यावं लागेल, त्याला मी असं एकटं कुठेही गेलेलं आवडत नाही. त्यानंतर आरतीला मोठा प्रश्न पडतो. ती म्हणते की ताई तुम्हाला एक विचारू का? त्यावेळेस जानू म्हणते विचार ना. आरती विचारते की ताई तुम्ही जयंतरावांना खूप घाबरता का? त्यावेळेस जान्हवी म्हणते की नाही अगं, तसं काही नाही आहे. तर आरती म्हणते की मला असं जाणवलेलं आहे की तुम्ही स्वतःच्याच घरामध्ये घाबरलेल्या आणि खूप दडपून राहिलेल्या भीतीदायक वातावरणामध्ये राहत आहात असं मला वाटत आहे. तुम्हाला काही अडचण आहे का किंवा तुम्हाला जयंत काही त्रास देतो का, त्याच्यामुळं तुम्ही जयंतला एवढं घाबरत आहात का? या प्रश्नावर जान्हवीला काय उत्तर द्यावं हे अजिबात समजत नाही. आरती ही खूप हुशार आणि खूप टॅलेंटेड मुलगी असते. तिने एका चाणाक्ष नजरेमध्ये ओळखलेलं आहे की जान्हवी स्वतःच्याच घरामध्ये अगदी भीतीदायक आणि दडपणाखाली जगत आहे. तिला कुठेही जायचं स्वातंत्र्य नाही आहे. तिला सगळं जयंतला विचारूनच करावं लागत आहे आणि हे सर्व आता आरतीच्या डोक्यामध्ये फिट्ट बसलेलं आहे. पण ती आता जान्हवीला त्रास होईल म्हणून यातलं काहीही ती बोलत नाही. पण ती आता लक्ष्मीला जाऊन सगळी कहाणी जान्हवीची सांगणार आहे की जान्हवी कसल्या तरी दडपणाखाली तिथे राहत आहे. ती तिच्या संसारामध्ये सुखी असल्याचं दाखवते पण ती तसं जगत नाही आहे. व्यंकी आणि आरती आता जान्हवीचा घरचा त्रास लक्ष्मीपुढे मांडणार आहे.